नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही इम्पॉर्टंट पॉईंट हा होतोच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की आपण तर यूट्यूबवर चांगल्या प्रकारे काम करतो, आपण भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या पद्धतीने यूट्यूबवर काम केले आहेत, पण आपला चॅनल काय आजपर्यंत ग्रो झाला नाही. एवढं काम करून वेगवेगळ्या पद्धतीने काम करून सुद्धा आपला चॅनल ग्रो होत नाही. पण मित्रांनो, आज मी जी पद्धत तुम्हाला सांगणार आहे, जो तरीका सांगणार आहे, ते तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने पहा. चांगल्या पद्धतीने मी जी तुम्हाला पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही यूट्यूबवर काम केले तर तुमचा चॅनल खरोखर चांगल्या पद्धतीने खूप लवकर ग्रो होईल. मित्रांनो, आज तुम्हाला मी सांगतो, जर तुम्हाला चॅनल तुमचा लवकर ग्रो करायचा असेल, एकदम फास्ट ग्रो करायचा असेल, तर त्याला चांगला बेस्ट तरीका आहे, एक चांगली बेस्ट पद्धत आहे. तर मित्रांनो, ही बेस्ट पद्धत म्हणजे वेगळं काही नाही, तर मित्रांनो ही बेस्ट पद्धत म्हणजे live येणं, आपल्या चॅनलवर live येणं. आपण जर आपल्या चॅनलवर live आलो तर मित्रांनो आपला चॅनल जो आहे तो खूप लवकर ग्रो होईल. मित्रांनो, जर डेली आपण live आलो रात्रीच्या 9 वाजेपासून 10 वाजेपर्यंत, तुम्ही कोणताही टाईम घ्या, फक्त 11 वाजेच्या पुढे नका जाऊ, कारण 8 वाजेपासून 9-10 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत एकदम खूप जे ऑडियन्स असतात ते ॲक्टिव्ह असतात, यूट्यूबवर ॲक्टिव्ह असतात, म्हणजे यूट्यूबवर काही ना काही काम करत असतात, म्हणजे पाहत असतात, व्हिडिओ पाहत असतात, काही ना काही त्यांचं व्हिडिओवर काम असतंच. तर मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूबवर तुमच्या चॅनलवर live आलेत तर तुमचा चॅनलचा जो वॉच टाईम आहे, जर तुमचा वॉच टाईम पूर्ण होत नसेल तर तुमचा वॉच टाईम जो आहे तो तुम्ही जर यूट्यूबवर दर दिवशी डेली जर यूट्यूबवर live आले तर तुमचा चॅनल जो आहे, तुमच्या चॅनलचा वॉच टाईम जो आहे तर तो मित्रांनो खूप लवकर वाढेल. म्हणजे तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नसतील, तुमच्या व्ह्यूजमुळे एवढा वॉच टाईम वाढणार नाही, तेवढा live येऊन तुमचा वॉच टाईम 4 पटीने जास्त वाढेल. मित्रांनो, हे लक्षात घ्या, जेवढे जास्त तुम्ही live याल तेवढा तुमचा वॉच टाईम जो आहे तो लवकरात लवकर कंप्लीट होईल. तर मित्रांनो, हा एक बेस्ट पद्धत आहे. live येऊन तुम्ही दर दिवशी तुम्ही एकच तास live आले तरी तुमचा चॅनल हळूहळू ग्रो होईल आणि तुमचा चॅनलवर खूप लवकर वॉच टाईम वाढत जाईल. आणि मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा लवकर वॉच टाईम वाढत जाईल त्यावेळेस यूट्यूब तुमचा जास्त चॅनल जो आहे तो बूस्ट करेल आणि प्रत्येक व्हिडिओ तुमचा व्हायरल होत चालेल. त्याच्यामुळे मित्रांनो, live या, दर दिवशी तुम्ही डेली live या आणि तुमचा वॉच टाईम वाढवा. वॉच टाईमच नाही तर मित्रांनो तुमचे जे सबस्क्रायबर आहेत ते पण वाढतील. जर तुम्ही लाईव्हमध्ये चांगल्या पद्धतीने जर ऑडियन्स जे आहेत ते थांबून राखाल तर तुमचे सबस्क्रायबर खूप लवकर वाढत जातील. मित्रांनो, जेवढे आपल्या व्हिडिओ अपलोड करून सबस्क्रायबर वाढत नाही तेवढे सबस्क्रायबर आपण live येऊन जास्त सबस्क्रायबर आपण वाढवू. तर मित्रांनो, जर तुम्ही live आले दर दिवशी तर तुमचे अशा पद्धतीचे जे इम्पॉर्टंट काम आहे ते तुमचं होत जाईल. सबस्क्रायबर तर वाढतीलच, पण वॉच टाईम जे मेन आहे ते पण वॉच टाईम पण खूप लवकर इन्क्रीज होईल, खूप लवकर तुमचा वॉच टाईम जो आहे तो वाढत जाईल. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे, ह्या दोन इम्पॉर्टंट पॉईंट, ह्या दोन इम्पॉर्टंट गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या वाढतील. इम्पॉर्टंट म्हणजे आपल्याला सबस्क्रायबर आणि 4000 घंटा वॉच टाईम हेच आपल्याला इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, खूप लवकर जर तुम्हाला हे वाढवायचं असतील, इन्क्रीज करायचं असतील तर मित्रांनो तुम्हाला live यावंच लागेल. मित्रांनो, जेवढं जास्त तुम्ही live याल तेवढा तुमचा फायदा आहे. तर मित्रांनो, हे live येण्याचे दोन इम्पॉर्टंट फायदे आहेत. मित्रांनो, दुसरं मी काही सांगत नाही, पण सबस्क्रायबर तर वाढतीलच, पण तुमचा वॉच टाईम जो आहे तो पण खूप लवकर वाढत जाईल. तर मित्रांनो, हे दोन इम्पॉर्टंट पॉईंट आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला live येणं हे इम्पॉर्टंट खूप आहे. मित्रांनो, तुम्हाला जर खरंच खूप लवकर चॅनल जो आहे तो ग्रो करायचा असेल तर live यावंच लागेल. तर मित्रांनो, live या आणि तुमच्या सबस्क्रायबर वाढण्याचा आणि वॉच टाईम वाढण्याचा कमाल बघा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.